Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चौपाटीवर मिळतात तसेच किंवा दुकानात मिळतात त्याच प्रकारे khare shengdane पाहणार आहोत. हे शेंगदाणे लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते आणि खूप तोंडाला चव वाढवणारे हे शेंगदाणे आहेत. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते आपण पाहून घेऊयात. तर इथे मी घरात जे वापरते तेच शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे सोलापुरी शेंगदाणे असतील तेच देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त आपल्याला मोठ्या साईजचे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवरती कढई आपण तापत ठेवलेली आहे. शक्यतो मोठ्या भांड्यातच आपण पाणी घालून घेणार आहे, म्हणजे शेंगदाण्याला उकळी छान येते. तर आता बघा, पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला डबल साईज होईपर्यंत शिजवायचे आहेत, म्हणजे फुगले पाहिजेत चांगले शेंगदाणे. म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजले जातात आणि भाजल्यावरती छान कुरकुरीत होतात, अगदी बाहेर मिळतात तसेच. तर इथे मी पाण्यात थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत मीठ लागतं. तर हे बघा, आता आपले शेंगदाणे शिजत आलेले आहेत. जर आपल्या शेंगदाण्याला अशा सुरकुत्या जर पडल्या असतील तर आपले शेंगदाणे छान शिजलेले आहेत. तर आता आपण हे शेंगदाणे एका पितळीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थित सगळं पाणी काढून आपल्याला हे शेंगदाणे पितळीमधून काढून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे तुम्ही नक्कीच घरी करून बघा, अगदी बाहेरसारखी टेस्ट येते. बाहेरून आपल्याला दहा वीस रुपयाचे शेंगदाणे आणण्यापेक्षा जर घरी तुम्ही जर अशा प्रकारे शेंगदाणे केले तर ते खूपच खुसखुशीत आणि खूपच चवदार होतात. तर इथे मी अशा प्रकारे सर्व शेंगदाणे काढून घेते. गॅस मी इथे बंद केलेला आहे. तर इथे कॉटनचं एक नॅपकिन आथरलेलं आहे. कॉटनचं तुम्ही कोणतंही फडकं घेऊ शकता. त्यावरती हे शेंगदाणे आपण छान पसरून घेऊया. जास्त देखील आपल्याला हे शेंगदाणे सुकवून द्यायचे नाही आहेत, थोडंसं फक्त त्याच्यातलं मॉइश्चर गेलं पाहिजे इतक्या वेळेस आपल्याला हे शेंगदाणे ठेवायचे आहेत. तर कढईमध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ छान कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे. हे मीठ तुम्ही परतसुद्धा यूज करू शकता. एकदा वापरले की आपण हे मीठ एका बरणीमध्ये ठेवून पुन्हा आपण शेंगदाणे भाजायला ह्या मिठाचा वापर करू शकता. त्याच्यामुळे मीठ तुमचं वाया जाणार नाही. तर आता आपण जे शेंगदाणे सुकत ठेवलेले होते ते यामध्ये घालून घेऊया आणि मंद आचेवरती हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. गॅस तुम्हाला इथे फास्ट करायचा नाही आहे, मंद आचेवरतीच आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे सर्व शेंगदाणे भाजून झालेले आहेत. अगदीच बाहेरसारखे दिसत आहेत आणि खायलासुद्धा अगदी बाहेरसारखीच चव आहे. तर हे शेंगदाणे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.